नमस्कार मित्रांनो, शेतकरी राजा चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण भेंडी पिकावर लाल कोळी या रोगाच्या नियोजनाबद्दल बघणार आहोत. तर मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपल्या भेंडी पिकावर जर लाल कोळी या रोगाचा प्रादुर्भाव झाला तर आपल्या भेंडी पिकाचं भरपूर प्रमाणात नुकसान होते आणि आपल्याला हे भेंडी पीक सोडावं लागते. तर मित्रांनो, आत्ता मार्च एप्रिल महिना सुरुवात झालेली आहे. तर जा जास्त टेम्परेचर वाढल्यामुळे या रोगाचा प्रादुर्भाव आपल्या पिकावर होत असतो. तर मित्रांनो, तर त्याचं आपण नियोजन कसं करावं याबद्दल व्हिडिओमध्ये बघूयात. तर मित्रांनो, आपल्या या भेंडी पिकावर लाल कोळी या रोगाचा प्रादुर्भाव झाला होता, तर आपण त्या रोगाचं नियोजन केलेलं आहे. तर कशा प्रकारे नियोजन केलं ते आपण ब बघणार आहोत. तर मित्रांनो, जर उन्हाळ्या सीझनमध्ये आपण भेंडीची लागवड केली असेल तर हाय टेम्परेचरमुळे या लाल कोळी या रोगाचा प्रादुर्भाव आपल्या भेंडी पिकावर होत असतो. तर त्याचं नियोजन करणे फार गरजेचं असते, नाही तर आपल्याला भेंडी पिकाचं नुकसान भरपूर प्रमाणात होते. तर बघूया रेड स्माइट ह्या रोगाचा प्रादुर्भाव. तर मित्रांनो, हे असे पानं आणि हे पानाच्या मागून हे के की किडे असतात बारीक बारीक लाल रंगाचे आणि ते आपल्या पूर्ण झाडाचा र रस शोषून झाडाला आपल्या संपुष्टात आणत असतात. तर त्याचं नियोजन आणि कंट्रोलिंग करणं फार गरजेचं असते. तर या जर बघू शकता तुम्ही असे, तर आपण नियोजन केलं तर संपुष्टात हे आलेले आहे. तर मित्रांनो, आपल्याला भेंडी पिकावर लाल कोळी या रोगाचा प्रादुर्भाव झाला नाही यावा म्हणून आपल्याला वेळोवेळी वरच्यावर पाण्याच्या पाड्या देणे आणि पाण्याचा कसल्याही प्रकारचा ताण न न देता तर आपल्या भेंडी पिकाला पाण्याचा ताण पडला उन्हाळ्या सीझनमध्ये हाय टेम्परेचरमुळे याचा प्रादुर्भाव जास्त होत असतो. तर मित्रांनो, हे आपलं amezer amezer आहे किंवा मकडीनाशक म्हणून. हे मित्रांनो amezer makdi nashak हे. तर आणि याच्यामध्ये मित्रांनो फेन पायरोक्सिमेट पाच टक्के सी फॉर्ममध्ये हे येते. तर मित्रांनो, याचा आपण वापर करून लाल कोळी या रोगाचा प्रतिबंध करू शकता. हे असं उत्तम रिझल्ट देणारं हे मकडीनाशक आहे. आणि मित्रांनो, याच्यामध्ये आपण एक स्टिकर घ्या घ्या आणि याचा वापर करा. स्टिकरमुळे आपले जर आपण याचा शिडकाव घेतला बिना स्टिकर देता तर पानाच्या खालून असतात ते लाल कोळी, तर पाण्याच्या खालवरी आपलं हे औषध पोचू शकत नाही. त्यासाठी स्टिक एक स्टिकर घेणे फार गरजेचं असते.
तर मित्रांनो, आज आपला व्हिडिओ कसा वाटला कळवा कमेंटमध्ये. आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.